KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि बाजारामध्ये खूप छान ताजी ताजी कलिंगडं आलेली आहेत. तर आज आपण बनवूया कलिंगडाचा ज्यूस. त्यासाठी कलिंगड मी कट करून घेतलेला आहे. कलिंगडाची साल काढून घ्यायची आहे आणि अशा मोठ्या तुकड्यांमध्ये मी कलिंगड कट करून घेतलेला आहे. त्यातील बिया देखील काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये कलिंगडाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये घालूया एक छोटा पाव चमचा काळं मीठ, अगदी जास्त घालायचं नाही. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे मध. तुमच्याकडे जर मध नसेल तर तुम्ही 2 चमचे साखरेचा वापर देखील करू शकता किंवा साखरेऐवजी खडी साखर वापरली तरी देखील चालेल. आता यावर झाकण लावून मिक्सरला बारीक होईपर्यंत दळून घ्यायचं आहे. आता एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासाला साईडनं आपण थोडीशी मध टाकून घेणार आहोत. मध वापरल्याने कलिंगडाच्या ज्यूसची टेस्ट खूप वाढते. यामध्ये घालायचे आहेत 3-4 बर्फाचे तुकडे आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं कलिंगडाचं ज्यूस. वरच्या बाजूने देखील बर्फाचे 2-3 खडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक कट केलेले कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे देखील घालायचे आहेत. गार्निशिंगसाठी एक कलिंगडाचा काप मी ग्लासाला लावून घेतलेला आहे. पिण्यासाठी तयार आहे थंड थंड कलिंगडाचं ज्यूस. तुम्ही अशा प्रकारे मध वापरून एकदा कलिंगडाचा ज्यूस नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनतो. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.